नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका जबरदस्त वाणाची माहिती पाहणार आहोत. ते जबरदस्त वाण आहे तरी कुठलं, ते म्हणजे तुलसी सीडचं कबड्डी सीड. हे वाण अतिशय महत्त्वपूर्ण असं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये त्या पिकाचा कालावधी, त्याचबरोबर लागवडीचे अंतर, त्या बोंडाचं वजन आणि एकरी उत्पादन किती येत आहे, त्याचबरोबर आणखी काही वैशिष्ट्य, अशी सविस्तर माहिती शेतकरी मित्रांनो आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याच्यामध्ये पिकाचा कालावधी आहे एकशे चाळीस ते एकशे साठ दिवस. शेतकरी मित्रांनो, ही अर्ली व्हरायटी आहे, ही लवकरच काढण्यास येते. आणि त्याचबरोबर लागवडीचं अंतर पाच बाय एक किंवा चार बाय एक किंवा तीन बाय एक अशा पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता. आणि याचं याचं बोंडाचं वजन जर म्हटलं तर सहा ते सात ग्रॅम येतं आहे. त्याचबरोबर एकरी उत्पादन पाहायचं म्हटलं तर पंधरा क्विंटलपासून तुम्ही वीस क्विंटल उत्पादन घेऊ शकता. परंतु वीस क्विंटल जर उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला ठिबकवर कपाशी करावी लागेल, त्याचबरोबर व्यवस्थित नियोजन करावं लागेल, खत व्यवस्थापन करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला वीस क्विंटल उत्पादन येऊ शकतं. आणि याचं खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही पहिला डोस जर करायचा म्हटला तर दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, त्याचबरोबर पंधरा ते वीस किलो युरिया अशा पद्धतीने मिक्सचर करून तुम्ही पहिला डोस देऊ शकता. त्याचबरोबर डी ए पी आणि युरियाचं सुद्धा कॉम्बिनेशन करून तुम्ही खत टाकू शकता. शेतकरी मित्रांनो, याची काही इतर वैशिष्ट्ये पाहिजे म्हटलं तर हा वाण वेचणीस अतिशय सोपा आहे. एक बाई दिवसाला पन्नास ते साठ किलो सहज वेचू शकते. त्याचबरोबर एका झाडाला साठ पासून ते नव्वद कैरी लागू लागते आणि याचं अतिशय रेकॉर्ड ब्रेक उत्पादन येतं. ही वेचणीस अतिशय सोपा वाण आहे. त्याचबरोबर रोग रोगास कमी बळी पडतो. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्न पडला असेल कोणतं बियाणं लागवड केलं पाहिजे तर कबड्डी वाण हे निश्चितच तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. कधी कधी याची ब्लॅकमध्ये सुद्धा विक्री होते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांना वेगवेगळ्या शेतीविषयक ग्रुपमध्ये तुम्ही पाठवायला विसरू नका.